नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या बातमीपत्रात. आज आपण पाहणार आहोत एका प्रेरणादायी बातमी, जिथे मुरगुडच्या तरुणांनी आपल्या नदीला स्वच्छ ठेवण्याचा निर्धार केला आहे. वेदगंगा नदी, जी अनेक गावांसाठी जीवनदायिनी आहे, ती सांडपाणी आणि कचऱ्यामुळे प्रदूषित झाली होती. पण आता या नदीच्या स्वच्छतेसाठी तरुण एकत्र आले आहेत आणि त्यांनी जे काम केले आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. मुरगुड शहरातील शिवभक्त समाजसेवकांनी आपली नदी आपणच स्वच्छ करूया असा नारा दिला आणि या आवाहनाला तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पहाटे सहा वाजल्यापासून हे तरुण नदीच्या घाटावर जमा झाले आणि त्यांनी नदीत उतरून कचरा साफ करायला सुरुवात केली. या तरुणांनी तब्बल तीन तास अथक परिश्रम घेतले. छातीभर पाण्यात उतरून त्यांनी नदीपात्रात साठलेला प्लास्टिक कचरा, प्लास्टिकच्या पिशव्या, काचेच्या बाटल्या, जुने कपडे आणि आरोग्यासाठी धोकादायक असलेला मेडिकल कचरा बाहेर काढला. या तरुणांनी अर्धा टनाहून अधिक कचरा गोळा करून ट्रॅक्टरमध्ये भरला आणि त्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी पाठवला. काही दिवसांपूर्वी याच कचऱ्यामुळे नदीला दुर्गंधी येत होती. या तरुणांच्या प्रयत्नांमुळे आता ही वेदगंगा नदी बऱ्यापैकी स्वच्छ झाली आहे. काही दिवसांपूर्वी प्रदूषणाने ग्रासलेली ही नदी आता सुंदर दिसत आहे. मात्र या नदीच्या प्रदूषणामुळे यापूर्वी अनेक साथीच्या आजारांना नागरिकांना तोंड द्यावे लागले आहे. कावीळसारख्या गंभीर आजारांमुळे काही रुग्णांचा जीवही गेला आहे. त्यामुळे नदीत दूषित पाणी सोडणाऱ्या शहरवासियांनी आणि इतर गावांतील लोकांनी याची गंभीर दखल घ्यावी, असे आवाहन या तरुणांनी केले आहे. शहराचे सांडपाणी आणि शहरातील कचरा याच नदीत मिसळतो आणि याच नदीचे पाणी आपण पिण्यासाठी वापरतो, ही गंभीर बाब आहे. हे लक्षात घेऊन या तरुणांनी जे स्वच्छता अभियान राबवले त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या स्वच्छता मोहिमेत नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनीही या तरुणांना मोलाची मदत केली. या संपूर्ण स्वच्छता मोहिमेत सर्जेराव भाट, ओंकार पोद्दार, रघुनाथ बोडके, अमर सुतार, अमोल मेटकर, प्रफुल्ल कांबळे, प्रकाश पारशवाड, संकेत शहा, जगदीश गुरव आणि तानाजी भराडे यांसारख्या अनेक तरुणांनी सक्रिय सहभाग घेतला. या तरुणांच्या कार्याला आमचा सलाम. आपली नदी, आपली जबाबदारी हे या तरुणांनी कृतीतून दाखवून दिले आहे. त्यांच्या या कार्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल आणि आपणही आपल्या परिसरातील नद्या आणि जलाशयांना स्वच्छ ठेवण्यासाठी पुढे येऊ, अशी आशा करूया.
सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.